MPSC गट ब पूर्वपरीक्षा 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 6 मजूर 4 दिवसात 9600 विटा बनवतात तर 18 मजूर 2 दिवसात किती विटा बनवतील असा प्रश्न आहे. तर आपण अशा टाईपच्या गणितामध्ये MDH मसाल्यांचा वापर करतो, असली मसाले सच MDH. तर बघा M1 D1 H1 बरोबर M2 D2 H2. ठीक आहे, M2 D2 H2. मग M म्हणजे काय तर किती माणसं होते, किती माणसं, किती मुलं, किती बाया, काय किती होते. ठीक आहे, किती दिवस काम केले, D म्हणजे डे, H म्हणजे काय तर तास, किती तास काम केलं, आर्स म्हणतात त्याला. ठीक आहे, HOURS. मग इथे जो ग्रुप असणार आहे सुरुवातीचा तो ह्या साईडला घ्यायचा, दुसरा ग्रुप ह्या साईडला घ्यायचा, भागीला करायचा. MDH मसाले घेतले की त्याच्या खाली W भागीला घ्यायचा, M1 D1 H1 divided by W1 भागीला W1. मग भागाकारामध्ये W1 घेतलं तर ह्याचा अर्थ असतो किती काम केलं, वर्क. इथे काय घेणार आपण, W2 घेणार. मग M1 D1 H1, M किती आहे तर किती मजूर आहेत तर 6 मजूर आहेत. किती मजूर आहे पहिल्या केसमध्ये 6 मजूर आहे. किती दिवस काम केलं त्यांनी डेजमध्ये दिवस किती काम केलं 4. आणि तास दिलेत का, तास दिलेले नाही आहे, म्हणजे एक घ्या किंवा नका घेऊ, काहीच फरक पडत नाही. ठीक आहे, आता इथे लक्षात ठेवा H दिलेला नाही म्हणजे तास दिलेला नाही, दोन्ही केसमध्ये तास दिलेले नाही म्हणजे हा पार्ट घेतला नाही तरी चालतो, किंवा तुम्ही गुणीला एक घेऊ शकता की एका तास काम केलं असेल किंवा काहीतरी. ठीक आहे, तर W1 म्हणजे किती काम केलं, किती काम केलं तर यांनी काम केलं आहे 96,000 विटा बनवायचं. त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कंडिशनमध्ये विचारलेलं आहे तर विचारलं तर डायरेक्ट बरोबरचं चिन्ह घ्यायचं. 18 मजूर, किती माणसं, 18 मजूर, M2 इथे 18 मजूर 2 दिवसात, किती दिवस तर 2 दिवस. इथे पण तुम्हाला तास दिलेला नाही, दोन्ही कंडिशनमध्ये तास दिलेला नसल्यामुळे तो H1 H1 cancel करायचा. ठीक आहे, W2 किती काम करेल आपल्याला माहिती नाही, मी लिहितो इथे त्यांनी X विटा बनवल्या, किती विटा बनवल्या, X विटा बनवल्या. आता हे गणित सोडवायला घेऊ आपण. X बरोबर 18 गुणिला 2, ठीक आहे, हा X होता मी तिकडे पाठवला, 18 गुणिला 2 ह्या साईडला होता जशाल तसा ठेवलं. हा 9600 हा भागाकारात आहे तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल, 9600 भागीला हा 6 गुणिला 4 इथे गुणाकारात आहे इकडे पाठवला, हा भागाकारात जातो, 6 गुणिला 4 तर 6 1 6 साइन 3 18, इथे किती आहे बेक बे बेदुनी 4, आणि याला भाग दिल्यानंतर किती येणार आहे 4800, 2ने भाग दिल्यानंतर 4800 येईल. ठीक आहे, आणि याला भाग गुणाकार केला तर हे 2 0 जशाल तसे 8 त्रिक 24, ह्याचे आले 2, 3 चोक 12, 12 आणि 2 14, म्हणजे 14,400 एवढ्या विटा त्यांच्याकडून बनवून होतील.
हे 9600 9600 बनवत होते, तर हे 14,400 विटा बनवतील. किती? 18 मजूर 2 दिवसात. ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास या ग्रुपवरती पाठवू शकता. आणि आपल्या ग्रुपवरती ऑलमोस्ट 2000 व्हिडिओज आहेत, त्याच्याद्वारे तुम्हाला व्हिडिओची लिंक शेअर केल्या जाईल आणि बाकीचं पण मार्गदर्शन होईल. आपल्या ग्रुपवरती एक से बढ़कर एक विद्यार्थी आहेत जे तुम्हाला उत्तर द्यायला नेहमी सदैव तत्पर राहतात. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. तर ह्या मेंबरशिपमध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि विशेष म्हणजे मंथली मेंबरशिप आहे आणि एकाच महिन्यात तुम्ही ही कोर्स माझा संपू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.